शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, वीस तारखेला एकदम जोरदार असा पाऊस अडीचच्या टाइम अडीच वाजल्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. तर आपण पाहणार आहोत हे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत. तर वीस तारखेला मुंबई, पालघर तसेच नवी मुंबई या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. पालघरला एकदम मुसळधार टाईप पाऊस सुरू होणार आहे राहणार आहे वीस तारखेला. तसेच वीस तारखेला दिवसभर आणि रात्री देखील वीस तारखेला पाऊस राहणार आहे. वीस तारखेच्या रात्री अकरा बारा वाजेपर्यंत. तसेच इकडे पाहिलं असता कोल्हापूरला देखील एकदम जोरदार पाऊस आहे. चिपळूण, रत्नागिरी, दापोली, सातारा सातारा या ठिकाणी देखील पाऊस आहे. परंतु तसे पाहिलं असता इकडं छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, पैठण, अंबड, जालना या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस आहे. तर बीडच्या जामखेड या साईडनी जामखेड, बार्शी, धाराशिव, तुळजापूर तसेच सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, अकलूज या बारामती या ठिकाणी देखील उद्या अडीचच्या टायमाला चांगल्या पावसाच्या जोरदार सरी येण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो लातूर, निलंगा, उदगीर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस जास्त करून विदर्भ साईडला पाहिला असता एकदम अति जोरदार पाऊस राहणार आहे. तर विदर्भ साईडला इकडं पाहिला असता नांदेड नांदेड उमरखेडा तसेच चंद्रपूर या ठिकाणी एकदम यव चंद्रपूर, वणी या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. हिंगणघाट आणि नागपूरचा नागपूरची सिटी पूर्ण शहर, नागपूर शहर आणि चंद्रपूर यामध्ये एकदम असा जोरदार मुसळधार टाईप पाऊस राहणार आहे. अडीच वाजल्यापासून अडीच वाजल्यापासून ते रात्री साडेबारा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत पाऊस राहणार आहे. तर हा अडीचच्या पाव अडीचच्या टायमाचा पाऊस झाला शेतकरी मित्र. हे झाले अडीचच्या टायमाला. आणि साडेपाचच्या टायमाला पाहिला असता साडेपाचच्या टायमाला पुसद, माहूरगड आणि उमरखेडा या ठिकाणी अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसे यवतमाळला देखील अति जोरदार पाऊस राहणार आहे साडेपाचच्या टायमाला. तसेच पाहिला असता अकोला अकोला अमरावती या भागात देखील एकदम जोरदार पाऊस आहे. आणि खामगाव, बुलढाणा, एक भुसावळ, शेगाव एकदम जोरदार असा पाऊस आहे. वीस तारखेला साडेपाचच्या टायमाला एकदम जोरदार असा पाऊस सुरू होत आहे या ठिकाणी. भुसावळ, जळगाव, चोपडा, ब्रह्मपूर, सिल्लोड तसेच कन्नड या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस असा वीस तारखेला साडेपाचच्या टायमाला राहणार आहे. चाळीसगाव, संभाजीनगर सर्वसाधारण पाऊस येण्याचा अंदाज आहे. तसेच जालन्याला देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आज पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता जामखेड आणि बीडच्या काही भागामध्ये देखील हा रात्री पडण्याचा अंदाज आहे. रात्री छत्रपती छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस रात्री साडे अकराच्या टायमाला बीड, माजलगाव, परळी, सेलू, गंगाखेड, जिंतूर, परभणी, हिंगोली तसेच नांदेड या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस चंद्रपूर, मेहकर, खामगाव, कारंजा या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. पाहिला असता हा पाऊस अमरावती, पूर्ण विदर्भ साईड, अमरावती, वर्धा, नागपूर, हिंगणघाट या ठिकाणी एकदम नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर एकदम एकदम मुसळधार टाईप अति जोरदार पाऊस असा वाहून अति जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस विदर्भ साईडला पूर्ण अतिजोरदार राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ वाटला तर व्हिडिओ हा फॉरवर्ड करा, कारण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.